आपण बघतो की आजकाल अनहेल्दी लाईफस्टाईलमुळे डायबिटीजचं प्रमाण खूप वाढलं आहे. तर आज आपण बघणार आहोत की हे डायबिटीज किंवा मधुमेह बा प्रेग्नंट आईला आणि बाळाला कसं अफेक्ट करू शकतं. तर जेव्हा आईला प्रेग्नन्सीमध्ये डायबिटीज होतं तेव्हा ते दोन प्रकारचे असतात, एक प्री जेस्टेशनल डायबिटीज आणि जेस्टेशनल डायबिटीज. प्री म्हणजे काय की ज्या मातांचा वीस आठवड्याच्या अगोदर किंवा प्रेग्नन्सीच्या अगोदरपासून शुगर आहे किंवा डायबिटीज आहे त्यांना आपण प्री जेस्टेशनल म्हणतो. आणि जेस्टेशनल म्हणजे काय, वीस आठवड्याच्या नंतर फक्त प्रेग्नन्सीमध्ये त्या मातांना शुगर डिटेक्ट होते, त्याला आपण जेस्टेशनल डायबिटीज म्हणतो. तर जेस्टेशनल डायबिटीज ही अतिजोखमीची प्रेग्नन्सी जरी असली तरी ती तेवढी हाय रिस्क नाहीये जेवढी प्री जेस्टेशनल डायबिटीज आहे. पण जेस्टेशनल डायबिटीजमध्ये बाळाच्या अवतीभोवतीचं पाणी वाढणं, त्याचं वजन खूप जास्त असणं किंवा त्याच्यामध्ये काही व्यंग येण्याचे प्रमाण असू शकतात जर शुगर कंट्रोलमध्ये नसेल तर. आता प्री जेस्टेशनल डायबिटीजमध्ये आपल्याला H B A one C monitor करणं गरजेचं असतं. जर एच बी ए वन सीची लेवल खूप जास्त असेल, म्हणजे आठपेक्षा खूप आठपेक्षा जास्त असेल तर बाळामध्ये शारीरिक व्यंग येण्याचे प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढते. त्यामुळे ज्या मातांना प्री जेस्टेशनल किंवा जेस्टेशनल डायबिटीज आहे अशा बाळांची सोनोग्राफी फिटल मेडिसिन डॉक्टरांकडनं गरजेचे आहे. का तर तिसऱ्या महिन्याच्याच सोनोग्राफीमध्ये जेव्हा बाळ हार्डली सहा सेंटीमीटरचं असतं तेव्हा फिटल मेडिसिनचे डॉक्टर बाळाचं हार्ट आपल्याला व्यवस्थित बघतात, बाळाचे इतर अवयव बघतात की जे डायबिटीजमुळे अफेक्ट होऊ शकतात. तर डायबिटीजमुळे हार्टमध्ये काही प्रॉब्लेम, हार्टमध्ये छिद्र असणे किंवा मेजर अबनॉर्मलिटी असणं, स्पाईन याच्या अवयव आतड्यांमध्ये काही प्रॉब्लेम असण्याची शक्यता असू शकते. त्यामुळे ज्या मातांना डायबिटीज आहे त्या मातांनी फिटल मेडिसिनच्या डॉक्टरांकडून सोनोग्राफी करणे गरजेचे आहे. आणि याच मातांना चोवीस आठवड्याच्या आसपास फिटल इकोकार्डिओग्राफी करणेही तेवढेच गरजेचे आहे. आता पूर्ण pregnancy madhe sugar जी आहे, फास्टिंग शुगर आपल्यासाठी महत्त्वाची असते, ती शंभरच्या खाली ठेवली तर आपल्याला प्रेग्नन्सीमध्ये आउटकम मिळायला चांगली मदत होते. आणि ज्या मातांना प्रीजेस्टेशनल डायबिटीज आहे, ज्या इन्सुलिनवर आहेत, त्यांच्यामध्ये दोन गोष्टी होऊ शकतात. एक तर बाळाच्या अवतीभोवतीचं पाणी खूप वाढणं, बाळाचं वजन खूप जास्त असणं जर अनकंट्रोल शुगर असेल, किंवा शुगर खूप जास्त टाईट कंट्रोल असेल तर बाळाचं वजन कमीही होऊ शकतं. त्यामुळे शुगरचा बॅलन्स ठेवणं आणि डायबिटीजचे जे स्पेशल डॉक्टर असतात त्यांच्यासोबत कंटिन्युअस कॉन्टॅक्टमध्ये राहणं खूप गरजेचं आहे.